नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकतो तुम्ही, हे आपला भात आहे मित्रांनो. ते भात म्हणजे काही ठिकाणी असं काही गागा वगैरे लागून गेली होती, तर ते डायरेक्ट मरून गेले आहे. ते जागेवरती आपण हे असं हे जाड जिथं जाड जाड भात आहे तिथं आपण हे असं रोप भाताचं रोप उपटून ते लागवड करत आहोत मित्रांनो. तर आपण बाकीच्या लागवड केलेलं आहे, पाठीच पाणी मागं पाणी सोडलेलं आहे आणि पाणी तर होतं मित्रांनो, पण लाईट गेली आता. ते लाईट गेली ते त्याच्यासाठी थोडंसं आपण बसलो मित्रांनो. तर असं ज्या ठिकाणी जाड आहे, ज्या ठिकाणी गॅप आहे त्या ठिकाणी आपण हे जे रोप आहे ते हे उपटून आहे ना आपण एक दुसऱ्या ठिकाणी लावत आहे. जिथे जिथे गॅप गॅप आहे तिथे आपण लावत आहे. हे आपलं पावडी आहे मित्रांनो, पाहूया. हे पावडी आपली बारा दिनासाठी आणि हा आपला रोप आहे मित्रांनो, पाहूया तुम्ही रोप आहे मित्रांनो. जिथं असं झाड आहे, जिथं जाड झाड आहे तिथून आपण उपटून घेतो आहे आणि ते भात आपण तिथं लावतो मित्रांनो. तर आपण लावत होतो पण ते तेवढ्यात लाईट गेली मित्रांनो. तर आपण विहिरीचं पाणी भ- भरून लागवड करतो मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, जिथं जी काही ठिकाणी असे जागा म्हणजे गॅप पडलेला आहे त्या ठिकाणी आपण असं भात लागवड करतो मित्रांनो. हा असा रोप आहे आपला भाताचा आणि ते जे ज्या ठिकाणी असे आता झाड आहे त्या ठिकाणी उपटून आपण या ठिकाणी असं लावत आहे. एवढं आपण लागवड केलं गेलं मित्रांनो. आणि आपण एवढं बाकी आता थोडंसं बाकी लागवड करायचं, पण मात्र लाईट गेली लाईट गेली आतापर्यंत जर लाईट राहिली असती तर आपण त्यापर्यंत भात पूर्णपणे लावलं गेलं असतं मित्रांनो. पण नाईलाज आहे, लाईटचा पुरं को कोणाचं चालत नाही. तर लाईट गी चा दिवसाचा फार मोठा प्रॉब्लेम असतो की येणं जाणं खूप राहतो लाईटीचा. तर आपल्या कामामध्ये खूप अडचण येते मित्रांनो. तर आपला भात लागवड आतापर्यंत झाला असता, आपण घरी गेलो असते एवढं लावून. पण आता नाईलाज आहे, लाईट गेल्यामुळे आपलं काम खोळंबलं, त्याच्यामुळे आपण थोडंसं बसलो आहे. तर आता लाईटीची वाट पाहत बसलो मित्रांनो आणि हातात धरून बसलेले रोप आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता आपण एवढे लावायचे बाकी आपल्याला मधून पाच सहा सारे आहेत लावायचे आणि घरी जाणार आहे मित्रांनो. पण आता नावीला जे लाईट गेली त्याच्यासोबत आपला काम खोळंबलं मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमी नक्की करा आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. आणि आपण आहे शेतकरी, तर शेतकरी मित्राला अवश्य सपोर्ट करा मित्रांनो. जय जवान जय किसान.